नाही बाळा तुझं?
वेदांत वाघमारे.
कितवीला आहेस तू?
पाचवी.
हा वेदांत आपले व्हिडिओ बघतो रोज आणि तो भेटलाय मला. कसे वाटते व्हिडिओ?
चांगले.
आवडतात का व्हिडिओ बघायला?
गो गो गो.
तर thank you. गणपतीचा म्हणजे उद्या गणपती उठणार आहे, तर आज सोसायटीत नाही का आमच्या गणपतीचा भंडारा ठेवलेला आहे, म्हणजे प्रसाद महाप्रसाद ठेवलेला आहे आणि त्याला आता जायचं आहे, कारण मी इथं मागच्या गणपतीलाही होतो, पण पहिल्यांदाच मी गणपतीच्या महाप्रसादाला जाणार आहे आमच्या सोसायटीतल्या. मोठी सोसायटी आहे आणि गणपती उत्सव खूप छान साजरा केला जातो सोसायटीमध्ये. तर आज आहे त्याचा समाप्तीचा म्हणजे महाप्रसादाचा दिवस आणि त्या महाप्रसादाला मी जाणार आहे आता. तुम्हाला मी दाखवतोच काय काय आहे तिथे. तर चला भेटतो मी तुम्हाला पुन्हा. सोसायटीमध्ये एक विशेष जागा ठेवलेली आहे ती लहान मुलांना खेळण्यासाठी आणि गणपती बसवण्यासाठी. तर हे मूळचंच डेकोरेशन आहे पूर्वीचंच, पाठीमागं फक्त थोडं चेंज केला बॅकग्राऊंड. आणि महाप्रसादात पण खूप छान होते पदार्थ, मसाला भात होता, पुरी होती, गुलाबजाम होता आणि पनीर पण होती. आणि सगळे थांबलेले होते खाली पार्किंगमध्येच हा कार्यक्रम. नाही बाळा तुझं?
वेदांत वाघमारे.
कितवीला आहेस तू?
पाचवी.
हा वेदांत आपले व्हिडिओ बघतो रोज आणि तो भेटलाय मला. कसे वाटते व्हिडिओ?
चांगले.
आवडतात का व्हिडिओ बघायला?
गो गो गो.
तर thank you. आणि आज सकाळी तुम्ही बघताय की गणेश उत्सवाचा शेवटचा दिवस, गणेश विसर्जनाचा आजचा दिवस आहे आणि सोसायटीतल्या गणेश उत्सवाला असा निरोप देऊन मी गणपती पाहायला पुण्याकडे निघालो होतो. स्वारगेटवरून थेट जायचं होतं, कारण गाडी घेऊन जाणं शक्य नव्हतं.
नमस्कार मित्रांनो, आज गणपती पाहायला आलो आहे पुण्यात आणि आज शेवटचा दिवस आहे आणि हे बघा रस्ते सगळे मोकळे आणि हे रस्ते संध्याकाळपर्यंत फुल होणार आहेत. तर असा आहे सगळं गणपतीचा विषय. आणि मी कात्रजहून आलो आहे आणि बसनंच यावं लागलं, गाडी घेऊन यावं म्हटलं होतं पण गाडी घेऊन आलं तर प्रॉब्लेम होईल जाताना, त्यामुळं मग आणि BRTचा मार्ग असल्यामुळं कात्रजला जायला सोपं आहे, त्यामुळं आता निघालो आहे. आणि आमची सगळी पत्रकार मित्रांची गँग आहे आज, सगळं प्रेस बॉक्समध्येच असेल बहुतेक बराच वेळ. तर चला भेटतो तुम्हाला मी.
जिलब्या मारुती मंडळाचा गणपती नेमकाच त्या केलेल्या म्हणजे रथात ठेवण्याची तयारी सुरू होती आणि नेमका मी तिथं होतो, त्यामुळं हा शूट घेतला आहे. आणि खूप एकदम सावकाश सगळ्यांनी गणपतीला रथात विराजमान केलं. आणि त्यानंतर मी पुढं आलो इकडं बाबू गेनू गणेश मंडळाकडे आणि तिथून पुढं मग इकडं हा तुळशीबागेच्या तिथलं आहे हा नजारा.
इथं आम्ही सगळे आलो होतो आणि इथून मग पुढं अलका चौकात यायचं होतं, कारण अलका चौकातच सगळं माहोल असतो आणि सगळे तिथं सलामी दिल्यासारखी म्हणजे सगळे वाद्यपथक तिथं जमा होतात. आणि ही रांगोळी बघा, खूप छान रांगोळी काढली आणि या रांगोळीतून खूप छान छान संदेश दिला की सोशल मीडियापासून आपण डिस्ट्रॅक्ट होतोय आणि वेगळे पडतोय.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आलोय अलका चौकात. अलका चौकाचा नजारा खतरनाक असतो आणि माझ्यासोबत माझा मित्र आहे निनाद कुलकर्णी, पत्रकार आहे तो लेट्सअप मराठीमध्ये आणि आमची पत्रकारांची गँग आहे इथं. तर इथं आलोय, आता तुम्हाला दाखवतो मी अलका चौकातला नजारा. आणि
गणपती म्हटलं की अलका चौक गच्च भरलेला असतो, कारण हा मेन चौक आहे आणि सगळे मानाचे गणपती इथूनच पुढं जातात. आणि इथं पहिला गणपती जो असतो तो कसबा पेठेचा गणपती असतो, पहिला मानाचा गणपती. आणि त्यानंतर मग तांबडी जोगेश्वरी, त्यानंतर मग गुरुची तालीम, नंतर तुळशीबाग आणि नंतर केसरीवाड्याचे, म्हणजे 5 मानाचे गणपती असतात आणि ते सगळे गणपती इथंच येतात. तर इथं पहिला गणपती आलेला आहे. तर पहिला कसबा पेठेचा गणपती पुढं गेला आहे आणि हा तांबडी जोगेश्वरीचं मंडळ आहे इथं. तर हे बघा, इथं समोर देवीचं मंदिर आहे, देवीचं हे तयार केलेलं आहे आणि हे गणपती आहे. तर हे सगळे आता पुढं पुढं निघाले आणि हे सगळे अलका चौकात जाते. आता मी आत्ता उभा आहे लक्ष्मी रोडला. लक्ष्मी रोड खूप गजबजलेला असतो या वेळेला, गणपतीच्या वेळेला, कारण सगळे मानाचे गणपती येत असतात. सगळ्यात आधी हे 5 मानाचे गणपती जातात आणि त्यानंतर मग सगळे गणपती. हा आहे तुळशीबागेतला गणपती आणि खूप छान हे बघा, डेकोरेशन खूप छान केलं आहे. वरती राधाकृष्णाचा पाळणा ठेवलेला आहे आणि लक्ष्मी रोड पूर्णपणे गजबजलेला आहे, गच्च भरलेला आहे. हे बघा वाद्यपथक त्याच्या पुढं पुढं. आता हा जो आहे हा केसरीवाड्याच्या गणपतीचं वाद्यपथक आहे. आणि हे बघा, हे पथक म्हणजे केसरीवाड्याच्या आहे ना पोस्टमनचं एक हे केलं होतं, थीम केली होती, कारण पोस्ट आता आठवणीतच आहे, पोस्टानं पत्र पाठवायची पद्धत वगैरे. आणि हे खूप उत्साहानं सगळं सुरू होतं. आता केसरीवाड्याचा गणपती म्हटल्यावर मग टिळक तर आलेच. लोकमान्य टिळकांचा पेहराव केलेला आहे, तरुण टिळकांचं भूमिका करत मध्ये रूप घेतलेलं होतं आणि इथं काठ्या फिरवण्याचं पण सुरू होतं. हे पण बघण्यासारखं होतं, कारण हा काठ्या आपला मर्दानी खेळ आहे जुना, तर हे पाहायला पण खूप मज्जा येत होती. आणि हे बघा तलवारबाजी पण इथं पाहायला मिळाली आणि खूप जोशानं ते तलवारबाजी करत होते.
या इथूनच
पत्रकारांसाठी जे केलेले बॉक्स होता तिथून सगळे गणपती अलका चौकात येत होते, तिथून बघत होतो आणि इथूनच शूट घेतलंय. हे बघा खूप गर्दी आहे इथं.
गच्च भरलेलं आहे. आणि समोर पोलिसांसाठीचा बॉक्स आहे, पोलीस चौकी आहे तिथेच, संभाजी पोलीस चौकी. आणि हे सगळे पत्रकारांसाठी केलेल्या जागेवर सगळे शूट चालू आहे इथून, म्हणजे टीव्हीमध्ये जे दिसतं ते इथूनच शूट होतं या बाजूनं. आणि हे बघा इथं मल्लखांब सुरू आहे गणेश मंडळाचं आणि गाडीवरच आहे विशेष म्हणजे. आणि यावेळेस गाड्यांमध्ये नाही का ही मशीन लावली, ती पिवळी मशीन दिसते ना, त्यातून कागद आणि असा गुलाल बाहेर पडतो. खूप भारी वाटत होते बघायला. आणि हे मल्लखांब खेळताना मुलं. आणि हे बघा इथं.
तर मित्रांनो, आता बऱ्याच वेळ तर थांबलो तिथं उभा राहून प्रेस बॉक्समध्ये आणि त्यानंतर आता आलो इकडं. आता काहीतरी खावं म्हटलं, कारण आता बराच वेळ झाला, मला वाटतं 3-3:30 वाजले आणि अजून बराच वेळ चालणारच आहे, इकडंच थांबणार आहे. तर इथं मेथी पराठे खायला थांबलोय. मेथी पराठा एकदम मस्त भेटतो इथं याला टिळक रोड लोकमान्य नगरच्या तिथं. आणि चला भेटतो तुम्हाला पुन्हा, दाखवतो आणखी काय काय गणपती. तर
हे बघा अलका चौक हा खूप मेन आहे पुण्यातला, म्हणजे सगळे गणपती तिथे येतात मानाचे आणि तिथून पुढं याला जातात विसर्जनाला. आता मग अलका चौकातच आहे. आणि हे इकडं अलका थिएटर आहे, हे समोरच दिसतंय बघा, हे जे अलका थिएटर आहे, त्यामुळे अलका चौक म्हणतात याला. आणि सगळं गजबजलेला एरिया आहे हा सगळा.
आता सगळं उरकून निघालो होतो, बस मिळाली दांडेकर पुलावरून, ते खूप बरं झालं. आणि इथून निघालो आणि मग म्हटलं आता बसनं आपण कात्रजला लवकर पोहोचू शकतो. तर हे बघा बसमधून सगळा नजारा आणि हे स्वारगेट चौकातला नजारा आहे. खूप गर्दी आहे स्वारगेट चौकात आणि DJ गाणे खूप जोरात सुरू होते इथं आणि इथं सगळ्यांचा जल्लोषही सुरू होता.
मित्रांनो, आज गणेशोत्सवाला म्हणजे पाहायला जायची होती गणपती, पण काही आठवडाभरात गेलोच नव्हतो आणि मग त्यामुळं आज गेलो. आणि आज शेवटचा दिवस खूप मस्त असतो पुण्यात, पण DJ खूप जास्त होते आणि DJचा खरं तर त्रास होतो बरं का, तुम्हाला होतो की नाही माहीत नाही, पण खूप जास्त आवाजात DJ लावले जात आहेत आणि त्यामुळं त्रास होतो. आणि असो, पण मस्त मानाचे 5 गणपती असते पुण्यात आणि ते 5 गणपती पाहिले. आणि अलका चौकात आता कसं आहे, मागचे मी काही वर्ष पत्रकारिता केली होती, तर पत्रकारितेचे बरेच म्हणजे पत्रकारांसाठी विशेष बॉक्स असतो गणपतीच्या तिथं, प्रेस बॉक्स म्हणतात त्याला. तर तिथे सगळी मंडळी होती आणि सगळ्यांसोबत मस्त सगळ्यांना भेटलो. जुने सहकारी होते, काही वेगवेगळ्या पेपरमध्ये काम करतात, कोणी चॅनलमध्ये, कोणी ABP माझाला, कोणी IBN लोकमतला, वेगवेगळ्या चॅनलमध्ये काम करणारे सगळे मित्र भेटले आणि सगळ्यांना भेटलो. खूप मस्त वाटलं आणि खूप छान दिवस होता आजचा. आणि गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस आणि सगळे मानाचे 5 गणपती होते, जे मी तुम्ही व्हिडिओत पाहिले असतील की 5 गणपती पूर्ण जाईपर्यंत थांबलो होतो मी आणि रात्री पण थांबायचं होतं, पण मग खूप उशीर झाला असता घरी यायला.
आणि त्यामुळं म्हटलं मग, आणि मित्रही जाणार होते, काही मित्र थांबणार होते, पण म्हटलं आता आपण जाऊया घरी, कारण सकाळपासून मी गेलो होतो. बरेच जण दुपारनंतर येतात आणि मग रात्रभर थांबतात, पण मग मी सकाळी गेलो होतो, त्यामुळं मग मी लवकर निघालो आणि घरी आलो. आता आजचा दिवस असा एकदम छान गेला गणेशोत्सवाचा आणि मजा आली सगळी, DJ वगैरे आणि ढोलपथकं खूप छान होते. ढोलपथकं पाहण्यासारखे असतात पुण्यातले. आता जे पुण्यातले असतील त्यांना तर माहीतच आहे. तर मजा आली खूप. चला मी भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.